shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 30 मार्च, वार रविवार आणि आज आलेला आहे गुढीपाडवा. तर गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडवा या सणापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. गुढीपाडवा हा सण 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. गुढी उभारणं आणि गुढीपाडवा या सणाचा महत्त्वाचा भाग असून गुढीला विजय, सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. गुढी ही वाईट शक्तींना दूर ठेवण्यासह घरात सुख आणि समृद्धी आणते. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. या दिवशी विश्वातील तेजतत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या जास्तीत जास्त संचित करायचा प्रयत्न करतो. गुढीपाडवा हा दिवस 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो, म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय हे घरात केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुढीपाडवा संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत जाळायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आज सायंकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, परंतु अगदीच तुम्हाला शक्य आहे, तुम्ही घरीच आहे तर तुम्ही हा उपाय सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. तिन्ही सांजेची वेळ असते आणि या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आज गुढीपाडव्याच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा उपाय करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते.
गुढीपाडव्याचा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या गुढीपाडव्यापासून नववर्षाची सुरुवात होते. नवीन वर्षात आपली प्रगती व्हावी, लक्ष्मी ही नेहमी आपल्यावरती प्रसन्न राहावी यासाठी हा उपाय जो आहे तर तो घरामध्ये केला जातो. जेव्हा आपण घरात कापूर जाळतो तेव्हा त्या कापुराचा धूर जो असतो तर तो अतिशय पवित्र असतो. त्या धुराने घरातील नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होत असते. जर तुम्हाला सतत तुमच्या आयुष्यात आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, वारंवार तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या घराची भरभराट होत नसेल, उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही किंवा घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्येच निघून जात असेल तर तुम्ही आज गुढीपाडव्याला हा उपाय नक्की करा. जर आपण हा उपाय आपल्या घरात केला तर घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम आणि एकोपा वाढेल. तसेच घरामध्ये आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण देखील तयार होईल. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय घरात केल्याने घरातील मुलांची चिडचिड, हट्टीपणा हा देखील कमी होतो. तसेच घरातील पितृदोष आणि वास्तुदोष हा देखील दूर होतो. गुढीपाडव्याचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर काही गोष्टी, काही उपाय जे आहेत तर ते खूप परिणाम करतात. त्यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. आता हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तसेच घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे. घराचा मुख्य दरवाजा हा तुम्हाला उघडा करून ठेवायचा आहे. यानंतर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती जी असते तर ती घ्यायची आहे. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त असतात. नसेल तुमच्याकडे मातीची पंती तर एखादी प्लेट किंवा तुम्ही कापूर जाळायचं भांडं घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. त्या तांदळावरती तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल, साधा कापूर असेल तर तो तुम्ही ठेवू शकता. यानंतर त्या कापरावरती आपल्याला 3 हिरवी वेलची जी असते तर ती ठेवायची आहेत आणि 2 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. यानंतर आपल्याला एक तमालपत्र घ्यायचं आहे, जे आपण स्वयंपाकघरामध्ये वापरतो, ज्याला तेजपत्ता असं सुद्धा म्हटलं जातं.
तांत्रिक क्रियांमध्ये तमालपत्राचा उपयोग जो आहे तर तो केला जातो. जेव्हा आपण घरामध्ये कापुरासोबत तमालपत्र जाळतो तेव्हा आपल्या घरातील सर्व अडीअडचणी दूर होऊन मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते. तर आपल्याला एक तमालपत्र घ्यायचं आहे. यानंतरनं एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. ते कापुराचं भांडं हे आपल्यासमोर ठेवायचं आहे. यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतरनं त्यावरून तुम्हाला 1 ते 2 थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. यानंतरनं हे तमालपत्र आपल्या उजव्या हातात घ्यायचं आहे आणि हे तमालपत्र तुम्हाला त्या कापुरासोबत जाळायचं आहे. जेव्हा तुम्ही हे तमालपत्र तुमच्या हाताने त्या कापुरावरती धरून जाळणार आहे तेव्हा तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. तर या मंत्रास तुम्हाला पठण करायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, ते पान जाळून झाल्यानंतरनं ते भांडं आपल्या देवघरासमोरून उचलायचं आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा त्याचा धूर जो आहे तर तो तुम्हाला थोडासा फिरवायचा आहे. यानंतरनं पुन्हा भांडं हे आपल्या देवघरासमोर तुम्हाला आणून ठेवायचं आहे. जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप जो आहे तर तो करायचा आहे. यामधील वस्तू शांत झाल्यानंतर त्या वस्तू तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घालू शकता. तर असा हा छोटासा उपाय तुम्हाला आज गुढीपाडव्याला तुमच्या घरात करायचा आहे. करून पहा. जर तुम्ही हा उपाय जर तुमच्या घरात केला तर घरातील आर्थिक अडचणी दूर होतील. घरात काही नकारात्मकता असेल, बाधा असेल तर किंवा काही दोष असतील तर ते सुद्धा नष्ट होतील आणि घराची प्रगती व्हायला सुरुवात होईल. तसेच जर तुम्हाला वारंवार आर्थिक अडचणी येत असेल, पहा बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप प्रामाणिकपणे कष्ट करतो परंतु आपल्या कष्टाला हवं तसं यश मिळत नाही, त्यामुळे आपल्याला पैशांच्या अडचणी या येत असतात. परंतु या गुढीपाडव्यापासून तुम्ही 21 दिवस जर तुमच्या स्वयंपाकघरामध्ये दररोज रात्री झोपण्यापूर्वी 2 लवंग आणि 2 कापराच्या वड्या जर जाळल्या तर घरातील कितीही मोठ्या आर्थिक अडचणी असेल तर त्या निघून जातात आणि आपली वर्षभर आर्थिक भरभराट होत असते. म्हणून तुम्ही हा उपायसुद्धा आज संध्याकाळी गुढीपाडव्यापासून पुढे 21 दिवस नक्की करा. आणि जर तुम्हाला शक्यच असेल तर हा उपाय तुम्ही दररोज करा आणि स्वतः त्याचा तुम्ही अनुभव जो आहे तर तो घेऊ शकता. खूप प्रभावी उपाय आहेत. यामुळे आपल्या घरात लक्ष्मी अखंड वास करते. हे दोन्ही उपाय अत्यंत प्रभावी आहेत. यामुळे शक्य झालं तर हे दोन्ही उपाय तुम्ही नक्की करा. सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर ती सोडून इतर कोणताही सदस्य उपाय करू शकतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा.
चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.